वर्षी अजूनही ठेवलं होतं जे वादनाला येत नाही पोरं, ज्या बायला वादकांसाठी पण वुमन्स डेच्या शुभेच्छा बायला वादक.
पण तुला पायल बद्दल बोलायचं तर काय बोलशील?
नाही, काय नको.
आईच्या गावात घाबरला घाबरला रे पायलला. बापरे, पाय पायलचा दरारा बघा दरारा.
पाय पाय पायल.
तर अं, हा माझा पाचवा ब्लॉग आहे आणि या ब्लॉग मध्ये आहे ना स्पेशली वुमन्स डे म्हणून आहे ना आमच्या पथकाने आहे ना केक अरेंजमेंट केले आमच्या पथकातल्या महिलांसाठी. अं, त्या अनुमानाने म- महिला दिनाच्या अनुमान अनुमान अनुषंगा अनुषंगाने केक कटिंग होत आहे. अं, तर चला तुम्हाला केक कटिंग दाखवतो. ओके, हे पायल साईडला.
काय बोलायचं असतं?
हा.
काय बोलायचं असतं?
ठीक आहे, ठीक आहे. हा, सगळ्यांना सगळ्यांनी केलं.
केक कापून झालेला आहे.
बोल ना. रात्रीचा संध्याकाळचा ब्लॉग,
महाकाल आलेले आहेत, महाकाल आलेले आहेत. सकाळचं
कव्वा बिर्याणी वाला ब्लॉग.
रात्रीची सकाळ दिसते आता.
बाय.
आजच्या महिला दिनाचं महिला सशक्तीकरण हे आम्ही एवढं मनावर घेतलंय की आम्ही या पुरुषाचं
आयच्या गावात. हा, का नाही ते?
तर आज खास करून महिला सशक्तीकरणासाठी आम्ही आकाशला आज महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आकाश, तुला काय बोलायचं का?
मला काय बोलायचं नाही या विषयावर.
अरे बोल ना.
आणि आपल्या आपण यावर्षी अजूनही ठेवलं होतं जे वादनाला येत नाही पोरं, ज्या बायला वादकांसाठी पण वुमन्स डेच्या शुभेच्छा बायला वादक.
महिला
मैं क्या बोलेगा अभी?
बोल ना, इतना इंटरव्ह्यू.
काय काय झालं होतं? हा आपला वादक आहे रे चेतन कोहली. चेतन कोहलीचा सीन काय झाला, ह्याचे काका प्रेमात पडले आणि जाम सिरियस झाले आणि डायरेक्ट हॉस्पिटल ऍडमिट झाले. बरोबर. हा. तर आता ते बरे झाले.
वो बेचारी शादीशुदा लड़की के प्यार पे चली गया, फिर बेहोश हो गया, कोमा में आ गया, उसको हार्ट अटैक आ गया था.
किडनी में हार्ट अटैक आ गया इसके.
माहिती काय, गांजा पिऊन पिऊन याच्या किडनीमध्ये, याच्या लिव्हर मध्ये, म्हणून सांगतो गांजा कोणी पिऊ नका.
इसकी गोली लो. हा.
मला शिकवला, हे माझा भाषण आहे. ही ग्लास फुटतो, असं असं करून फुटतो हे हे.
ह्याच्या का
हे तू पण पोरगी आहेस ना? हे आम्हाला तरी घे ब्लॉग मध्ये. हे आम्ही घे, आम्ही पण आहे.
हा आहे का तो? कुठे? मी एरो दाखवेन तरी पण तू किती पण पळ भाई, मी एडिटिंग मध्ये दाखवणार तुला. ठीक आहे. आल्या आला ब्लॉग स्टार्टिंग झाला आला आपल्याला ना एक अं, मस्त कंटेंट भेटलेला आहे. काय? Happy men's day.
Romance नाही बघ. बघ, बापरे नाही. काय करणार? ए, बापरे, असं नाही. तुझी मुलगी आहे. तुझी मुलगी ते काय रे, पोरं आहे का?
ठीक आहे, ठीक आहे. काय बोलतो?
सब लोग को बोल तलन झुम को सपोर्ट करे, तलन झुम को, इसको सपोर्ट करो भाई, आपसे लाइक शेयर फॉलो. बंदा अपने भाई के लिए इतनी मेहनत कर रहा है अपना भाई.
नाही, चांगला आहे. याचा पण इंस्टाग्रामला अकाउंट आहे. काय अकाउंट?
हे चेतू, हे चेतू.
हे चेतू करून एच ई वाय आणि Chetu.
H E triple Y underscore Chetu.
Okay. हिचा अकाउंट, हिचा पण अकाउंट आहे. हिचे पण रील असतात. हिचे त्या पहिल्या ब्लॉग मध्ये प्रमोशन केलंय, दुसऱ्या ब्लॉग मध्ये अं, याचा प्रमोशन.
नको रे ब्रो.
ठीक आहे, आता केक खायचा आपण कार्यक्रम करूया. आणि गावडे शेठ.
तो काढतो व्हिडिओ.
ए काय आहे?
दे दे.
आवरट मगर. ठीक आहे, आपल्याला आल्या आल्या कंटेंट भेटला. तर हा पण ब्लॉग एडिट करेन, तो पण ब्लॉग एडिट करेन. किती ब्लॉग एडिट करायचे, बरोबर की नाही?
बस ना.
गावडे, वैभवचा काय सीन आहे का?
हो ना आला. इथे बस तर.
सरक ना तिकडे.
हे बघ, इकडे बस.
ना किती शहाणा आहे रे हा साला हरामी कुठचा.
हे घे, अजून जागा कुठं नाही.
अं, गावडे, गावी काय काय केलं? मजा केली?
हा मग काय, महाशिवरात्र, अखंड हरिनाम सप्ताह.
हा. मग ते होळीला?
होईल ना.
का?
आता गणपती.
पागल आहे.
होईल ना, आमच्या गावाला महाशिवरात्र असते.
हा का? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण अं, मित्रांनो, होळीला पण जायला पाहिजे, शिमग्याला पण जायला, शिमग्याला पण.
शिमगा गावाला शिमगा नसतो ना भावा. आमच्या गावाला ते असतं.
का नसतो? मिक्स मिक्स आहे काय गाव बुद्धिस्ट आणि?
महाशिवरात्र, महाशिवरात्र, महाशिवरात्र.
<laughs>
आज आमच्या एवढ्या दिवसानंतर आलेला आहे हा दातून, ज्याला मानाचा ताशावादक भेटलेला, त्या दिवशी बोललेला, पहिल्या ब्लॉक मध्ये बोललेला ना रे?
बाबा गावाला गेलेलो.
हा.
हा, पहिल्या ब्लॉक मध्ये बोललेला तो हा प्रथमेश गावडे ना, दुसऱ्या ब्लॉक मध्ये बोललेला हा याला.
पहिला ना, सॉरी, दुसरा ब्लॉग ना, दुसरा.
दुसरा ब्लॉग जाऊन बघा आवर्जून.
हा, तो हाच गावडे कधी न येणारा आज आलाय.
हाच गावला. हा, साला हरामखोर.
बघा, तारा लावून आलाय जाताना.
हा,
त्याच तारा आहेत फक्त, गंजलेले नाही, गंजलेले नाही, पॉलिश करून आणले. दाखव आता.
नारळाच्या झावळ्या फिरवलास काय?
जाते बोलायला.
हे ठीक आहे, ठीक आहे. चला अं, चला महाकालची आता बीट्स घेऊया आणि अं, बघूया कसे वाटते ते. ओके, चला बाय. चला, आपण आता मी ढोल बांधतो, आपण भेटूया. अं,
आपण महाकाल.
कोणतरी शूटिंग करायला चांगलं होईल. अं, <laughs> कोणी शूटिंग केली तर वाजण्याचे चांगलं होईल, आपली जरा महाकालची बीट फेमस होईल. अं, कोण करेल ते बघा, कोण करेल काय. <laughs> चल, हा काय, हाय माईक चाल. चला मग भेटू आपण अं, वादनाच्या नंतर, वादनाच्या नाही, प्रॅक्टिसच्या नंतर. अं, ठीक आहे, चला बाय. मित्रांनो, आता आमची प्रॅक्टिस संपले. प्रॅक्टिसच्या आधी अं, केळी, त्यामध्ये केक आणि आता परत केळी, अशा प्रकारे आमचं अं, झालेलं आहे. व्हिडिओ चालू आहे का?
एकदम
हा, व्हिडिओ चालू. कट करेन ना, त्यात काय करावं लागतं रे.
अच्छा, अशा प्रकारे आमचं प्रॅक्टिस झालेले आहे आणि आज आमच्या प्रॅक्टिसचा सराव शुभारंभ झालेला आहे गुढीपाडव्यानिमित्त.
हा हा
आणि गुढीपाडव्याचा ऑर्डर सध्या आम्हाला माहिती नाही कुठे, पण सराव शुभारंभ चालू झालेला आहे आमच्या गुढीपाडवा.
हा
कुणाला पथकामध्ये नाही, नवीन ठिकाणी आहे.
अ, गुढीपाडव्याची ऑर्डर तिकडेच असणार ना? हा.
हा, बहुतेक अजून फिक्स नाही आहे.
अच्छा.
जो कोणाला येण्याची इच्छुक आहे, कोण येण्याची इच्छुक असेल मला सामील होऊ शकता.
आणि पुन्हा कोणी इच्छुक असेल तर तुम्ही येऊ शकता. हायवेच्या बाजूला, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूलाच आहे.
हा,
ज्यांना कोणाला यायची इच्छा असेल येऊ शकता.
दर संडे टू संडे आमची प्रॅक्टिस असणार आहे.
प्रॅक्टिसची वेळ तुम्हाला ऋषी ब्लॉगमध्ये टाकेल, तर नक्की या. इच्छुक करणे.
आणि आजची प्रॅक्टिसचा व्हिडिओ बघा,
ठीक आहे, काय ना गिफ्ट करू शकतो मी असं काय.
आणि कामचोर पोरांनी येऊ कामचोर पोरांनी येऊ, काम करायचं असेल तर या आहे
आजच्या प्रॅक्टिसचा व्हिडिओ बघा कसा वाटला.
काय बोलला तू?
घालून
आजच्या प्रॅक्टिसचा व्हिडिओ बघा कसा वाटला सांगा.
हा, नाही टाकलंच नाही.
प्रॅक्टिस सगळं बनवलं भाव कोण नाही
बघू कोणीतरी काय.
माग ना त्याकडे, मागायला काय तुला.
हा, ते गेला गेला तो.
आणि कामचोर पोरांनी येऊ नका, काम करायचे मनाने काम करायचे तरच या.
हा, कामचोर पोरांना नाही यायचं, कामचोर पोरांना जरा नो एंट्री आमच्या पथकामध्ये असं.
नो एंट्री. हा.
ठीक. तर अ, अशा प्रकारे आमची प्रॅक्टिस संपलेली आहे आणि परत परत ते सांगते माहिती आहे मला. तर अ, असे आमचे ढोल आहेत सगळे. अ, आणि अ, अ, दादरला चैत्यभूमीला गेलेलो, ते पण चांगलं होतं. अ, त्याचा ब्लॉग पण आधी येईल याच्या आधी. आणि अ, हा ब्लॉग पाचवा असेल कदाचित आणि तो ब्लॉग चौथा असेल. तर अ, अं, बघू. आणि दादरला जाऊन खूप मस्त वाटलं आणि प्रॅक्टिसला येऊन डायरेक्ट प्रॅक्टिसला आलोय मी, तर अं, त्यामुळे अं, आम्हाला जरा मला मला सपोर्ट करा आणि अं, या ढोलताशा पथकाला पण सपोर्ट करा, कसं आहे ते बघा. आणि अं, ठीक आहे. आणि अं, माझ्या सबस्क्राईब सबस्क्राईब करा चॅनलला, युट्यूब चॅनलला. त्या युट्यूब चॅनलचं नाव आहे ऋषी थ्री सिक्स्टी. आणि ते वादन संपलंय आमचं, वादन नाही प्रॅक्टिस.
कसं वाटलं आमचं वादन? प्लीज शेअर करा, लाईक करा. याला काय हो?
याला मोठं करा.
ऋषी, अच्छा गावात ऋषी ऋषी
याला मोठं करा ना. विशाल ऋषी पुढे काय तुझं डॉट कॉम काय ते? triple x, अच्छा, थ्री
three sixty three sixty
ए
सिक्स्टी.
हा
लागा अच्छा होता है.
काय बोल, आपल्या भावाला लाईक करायला सांगा.
बोल.
मेरा भाई है, करो लाईक.
हा हा, बाप आहे.
मी बाप्या हा पुरुष, हा पुरुष.
हा मला
मी बाप्या तर हा पुरुष आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
बाई मग तू पुरुष.
मी बाप्या हा पुरुष, हा काय पुरुष?
बेस्ट बेस्ट
हे पुरुष बाबा, बाई बाई.
हा चालेल चालेल, चला आपण आता चला आता आपण भेटूया. अं,
मला बोलतो ते इथं असे पायाचे शब्द म्हणजे एकदम क्लिअर करते कारण मी प्रेमा
काय काय
मागचा हा मागचा बोलला बोलला
पायाचे शब्द म्हणजे पायाचे शब्द.
अरे जरा टाकावं लागतं ते मीम बीम, बरोबर की
त्यांनी एडिट पण केला
एक नंबर, तो एडिट करून टाकणार सगळं.
नाही?
दाखवले पण त्याने ट्रेन पण लगेच दाखवले म्हणून.
लय छान आहे.
तू देख ले, तुझको दिखाता है मैं बात.
हे पण टाकणार मी, काहीतरी मीम टाकणार बघ मी. तू जेवढं बोलणार तेवढं.
तू देख ले, देख ले.
दादागिरी करेगा मेरे साथ, दादागिरी करेगा, मैं तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
प्लीज आमच्या ऋषीला फॉलोअप करा सगळ्यांनी आणि त्याला भरपूर लाईक द्या सगळ्यांनी.
फक्त त्याला सांगा तुम्ही राहिला की हे कैसे कापायचं भंगार सगळं दिसतोय.
आम्ही याला तेरे नाम,
नाही नाही नाही,
पहिली गोष्ट तर
आम्ही
हिरो हिरो आहे.
शी यार, नको मामा यार, बहुत बेकार दिखता है यार.
आता तेरे नाम टू करू.
हे नहीं यार ब्रो, बाल काट दे यार, सच में यार.
अरे जैसी तिसकी सोच
काम करना, बाल बनाना.
पागल. हा, जैसी तिसकी सोच.
नाही नाही
ऐसे नहीं काम करेगा, देखो, देखो, देखो.
नाही नाही, मी केस कापणार नाही. जो बघू एकदा एकदा वाढवून तर बघूया, एकदा वाढवून तर बघूया कशी दिसतात ती. आणि थांब जरा, केस नीट करतो. ठीक आहे, एकदा वाढ एकदा वाढवून तर बघूया केस कशी दिसतात ती. आणि सगळे घाबरतात रे मला. कोण येते ब्लॉग मध्ये? ठीक आहे, सगळे घाबरतात, बाप रे.
सामान भरू द्या, नंतर तुम्हाला आरामात येऊन भेटतो.
ठीक आहे ठीक आहे, आपण अं, भेटूया. अं, रसिक अं, रसिकाला आपण जरा ब्लॉग मध्ये घेऊया. रसिक रसिकाचं रसिकाला नाही, रसिका रसिका पाहिजे तू बस.
फ्लैश भी चल रहा है बाबा, ए भाई, ए फ्लैश भी मार रहा है बाबा, काले को गोरा बना रहा है,
हा मग दिसणार तू, ये पाहिजे.
काले को गोरा बना रहा है बरोबर भाई, काले को तू गोरा बना रहा है.
ठीक ठीक आहे, चला. ठीक आहे, आपण आता ढोल टाकूया. ओके, ढोल पण टाकायची, मेहनत पण करायची जरा. हा ठीक आहे, चला आपण भेटू रूमच्या टेम्पो मध्ये किंवा अं, पत्त्याच्या रूमवर. बाय. मॅच मध्ये फायनल मध्ये जरा टेन्शन चालू आहे की कोण जिंकणार. मला वाटतं इंडिया जिंकणार आहे हंड्रेड पर्सेंट.
त्या प्रत्येक मॅच त्याने खेळायची तुला भाड्याने नाही.
कोण बोलतंय रे, काय बोलतंय?
मॅच आपण वन साइड जिंकणार आहे, तरी पण
हा ठीक आहे ठीक आहे, वाचलो वाचलो, वाईट शब्द बोलण्यापासून वाचलो आहे. ठीक आहे. अं, जे जे पथकात ज्यांना ज्यांना पथकात यायचंय ना त्यांनी या पटकन पथकात, अशी मजा असते. आणि बाईकवर फिरून फायदा नाही रे, टेम्पो मध्ये जी मजा असते ना, वेगळी वेगळीच मजा असते. आपण केलेला ना प्लॅन कॉन्ट्रीब्युशन बाईक घेऊया करून.
दोन रुपये काढ, दोन रुपये.
ठीक आहे ठीक आहे, काय इश्यू नाही. टेम्पो मध्ये खूप मजा असते, काहीतरी टेम्पो मध्ये फिरा मा- माझ्या वादक मित्रांनो. आणि अं, बस अजून काय नाही. अं, आपण आता टेम्पो मध्ये जातोय रूम वरती आणि रूम वरती रूम वरती
बस बस खाली.
लाईक करा, बेल आयकॉनला सबस्क्राईब करा.
ये टोले रे टोले. टोल पैसे आ रहे हैं, टोल पैसे आ रहे हैं.
असं असं नाही, तुला तू कधी युट्यूब चॅनल उघडला ना मी शिकवतो तुला. हे बघ असं.
हे बघ, मी बोलतो.
हा
सो हॅलो गाईज, आपला दादा ब्लॉग बनवतो.
अरे
आपला दादा नाही, तुझं तुझं बोल.
माझं बोलू.
इधर पकड़ना इधर.
हा तू बादशाह आता.
ये इधर.
हा बोल.
So hello guys, welcome to my new vlog.
क्या है इसका नाम यार?
हा
तर आज आम्ही, तुम्ही बघू शकता, आम्ही टेम्पो मध्ये, आम्ही आज टेम्पो मध्ये बघू शकता.
हा पकड, हा पकड, तू बादशाह बनवता, बादशाह बना.
हे बघा, मॅच बघतोय आम्ही.
हा सगळं दाखवते, चॅनल बिनल येते सगळं दाखव, येऊ दे कॉपीराईट.
असं वाटतं इंडिया हारणार आहे, पण माहित नाही इंडिया हारेल की नाही.
ए पनवती.
हे बघा, ते आजच्या दादा तिकडे बसले.
आईच्या गावात ए ए ए टेम्पो मध्ये कधी न दिसणार हा बघा.
ते बघा, ते बघा, दादा.
खाच्यात खाच्यात मिलिंद.
मिलिंद, हॅशटॅग मिलिंद.
ए हा ओंकार, ओंकार नाही आला गळ्यातला मंगळसूत्र तुझं.
ओंकार आला नाही सावंत. कॅन्सल.
ए
होय.
महिला महिला
अच्छा दादा,
महिला मंडळ.
मरत येते या आईला.
आता बघा, तुम्हाला मी काहीतरी दाखवतो बघा. आता काहीतरी येईल बघा.
हा दाखव
हा, पैठणी भेटणार.
काय आहे? पैठणी भेटणार आहे?
पैठणी भेटणार.
जत्रा आहे का?
नाही रे.
नाही रे, पैठणी भेटणार इकडे.
पैठणी भेटणार आहे का?
खेळ पैठणीचा.
खेळ पैठणीचा का? तू येतच नाही रे. ए आला आला, थांब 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 आला.
हा, आला.
ए अं, मिलिंद, मिलिंद खाचा, तुझा गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे ओंकार?
मिलिंद दादा.
हा
गावाला तो गो- गावाला आहे.
शिमग्याला गेलाय काय?
हा.
ठीक आहे ठीक आहे. ओंकार हे बोल ना. आयच्या गावात.
तर तर फायनली काय, आम्ही पोहोचणार आहोत, थोडंच लांब आहे.
क्रिस्टन बिल्डिंग पडे.
आता ही कोणची बिल्डिंग आहे?
क्रिस्टन.
हे बघा, इतकी पण चांगली नाही पण आहे, जाऊ दे.
ते आ- आता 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 मी काय बोलतोय बघा, आता आहे ना एंडिंग एंडिंग करून दाखवतो
आता बघा तर हा, कसं कसं बोलू?
<laughs> तुझ्या ब्लॉगची एंडिंग. चल माझ्या ब्लॉगची. थांब थांब, मा- मित्रांनो माझ्या ब्लॉगची एंडिंग ना ह्याच्या ब्लॉगची एंडिंग आहे. प्रॅक्टिस. हा बोल.
तर तर तुम्हाला हा व्लॉग खरंच आवडलाच असेल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉनला टच करा आणि काय करा
बाय. प्रो करा.
थांब, मी बोल, मी शिकवतो तुला. असं नाही बोलायचं, असं बोलायचं.
आणि हा, कसं
अं, <laughs> नाही नाही, अं, हा मला श- आता मी एंडिंग करतो या ब्लॉगची. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ऑल मध्ये.
भेटू पुढच्या ब्लॉग, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
हॉलमध्ये.
आता बोल.
आता नाही येणार, जाऊ दे.
<laughs>
क्या रे, क्या गुंडा बनेगा रे तू?
व्यवस्थित
पाय पायलला म्हणून मी महिला दिनाच्या शुभेच्छा देत नाही.
ना.
बघा, राजासारखी पुढे बसले यायला, म्हणून मी तिला रोस्ट करतो
पॅशनेट
नको नको, ब्लॉग बघेल.
जास्त. हा,
असं बोल, काय नाटकं बोल.
नको, ब्लॉग बघेल ती.
मागचा ब्लॉग पण बघितलाय तिने. हा, पण तुला पायल बद्दल बोलायचं तर काय बोलशील?
नाही, काय नाही.
आईच्या गावात घाबरला, घाबरला रे पायलला.
अरे पायल, पायल.
बापरे, पाय पायलचा दरारा बघा, दरारा, पायलचा दरारा बघा काय तो.
पाय पाय पायल.
नाही म्हणून ती बोलताय असल्यावर मनगुड्यावर बसलेच तुमच्या.
हा, तोंड बस असणार.
हा, मानगोटा आहे ना, मानगोटा.
आता मी मी आता पायांना सांगणार आहे, हाच तुला बोलला.
त्याला ते
हे नाही बोलला. काय तुझं नाव रे?
साहिल
माझं नाव साहिल सचिन निकम.
साहिल. साहिल, पायल, पायल तुला साहिल लय बेकार रोस्ट केला पाय सा- साहिलने. तू बघ भाई, त्याच्यानंतर ब्लॉग आला तर तू याला बघ साहिलला. साहिल, हा साहिल.
ब्लॉग मधून कट करणार.
मी ब्लॉग बघितला, तिचं नाव जर आलं काही तुझ्या तोंडातून
नाशिक
<laughs>
नाटा नाशिक.
तुला बंगला दाबून तुझा जीव गेला समजायचा.
संपलास तो साहिल. हा, ती फक्त ठीक आहे, ठीक आहे. पायल काय नाही करू.
नाही, रुची आहे तसं म्हणायला समजा.
हा, काय विषय नाही, तू बोल, काय विषय नाही, बोल बोल ना.
आता नाही बोलणार. आता नाही बोल.
बापरे, माफीच मागितली डायरेक्ट. बोल, सॉरी बोल, ऑनलाईन मॅटर, सॉरी बोल.
नाम घे, नाम ले पायल.
तू टाकशील ना
मी टाकणार, ऑब्विसली टाकणार मी. तू काय केलं, मेलास तू.
मेरी मौत की.
हा.
मागे मागे परत ट्रेन टाकली आणि
जुबान से निकल गया, माफ कर दो.
आता
भाई मुझे माफ कर दो भाई, मेरे मुंह से निकल गई गलती से, आज के बाद कभी किसी को नहीं बोलूं भाई।
मी मीम साठी तुलाच कॉल करेन मी.
काहीच वेळाने का नाही, थोडं थोडं काही दिवसांनी म्हणजे दादाचा ब्लॉग अपलोड झाल्यावरती मी थोडं वरती जाऊन येणार आहे.
कुठे कुठे वर?
वरती
पाच मिनिट
कोणाला भेटून येणार होती
ते पाठवणार ना ती पुढे बस.
अच्छा
पायल.
पायाला हा माहीत.
अच्छा. तर मित्रांनो, आपण आता रूमवरती पोहोचलोय आणि रूमवरती पोहोचल्यानंतर हे सगळं सामान आम्हाला टाकावं लागतं आणि अं, अं, बस अजून काय नाही. लय दमोदमूची कामं असतात. साले ताशावाले आहेत ना, लय हरामखोर आहेत. सगळे साले पळून गेलेत, फक्त गावडे राहिलाय माझा बिचारा बाहेर सोडतो, फक्त गावडे राहिलाय कसा तो. आणि अं, बायल्या साला लुख्खा साला, लायकी नसलेला, चिचोटी वाजवतो चिचोटी. लायकी आहे का रे तुझी? <laughs> ठीक आहे, ठीक आहे. खूप दिवसाने आलाय, एकदम महारात्री करून आलाय गावी. कोणासोबत महारात्री करून आलास रे? हा, कोणासोबत महारात्री करून आलास? हा, अच्छा, लाजतोय साला. ठीक आहे. असा हात बदलून बदलून चालावं लागतं आम्हाला, कळलं काय? असंच नसतं पथकामध्ये राहायचं. आणि त्यांना जाऊ दे काय पहिलं पुढे.
ठीक आहे, असंच पथकात नाही राहायचं, थोडीशी मेहनत पण करावी लागते. मेहनत प्लस नाश्ता प्लस परत मेहनत आणि बस, अजून काय नाही, एवढंच. अजून वरती चढायचंय. वरती चढल्यानंतर तुमच्याशी बोलतो, कारण की दमीन तर मला बोलायला काय शब्दच नसणार. ओके, आपण भेटू वरती चढल्यानंतर. आता आमचा ब्लॉग संपतोय, हा माझा ब्लॉग संपतोय. तर प्लीज असा सपोर्ट असू दे आणि पंच्याहत्तर झाले सबस्क्रायबर, तर अजून वाढू दे. शंभरच, मी शंभरच टार्गेट ठेवतो की जास्त नाही ठेवणार टार्गेट. तर अं, आता जरा सपोर्ट असू दे आणि माझा ब्लॉग संपतोय. अं, बस या ब्लॉग मध्ये आणि अं, ह्याच्या आधीचा ब्लॉग पण बघा आणि हा पण ब्लॉग बघा, सगळे ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके?
चाललोय आम्ही, चाललोय याला. अरे आपण नाही. अरे मी पण येतोय. नाही, घरी गेलो तर एकदा नाही पण सोडणार कुणाला.
अरे आम्हाला नल्ल्या काय रे नशेडी लोक.
ए वटाण्या.
चला आता मित्रांनो, आपण आता हा ब्लॉग संपवतो.
आणि आम्ही चाललो आहे.
कुठे चाललाय?
आता हात सोडून चाललो.
थांब, तुझ्या मामीला दाखव जा. थांब.
अरे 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 अरे.
चला आता हा ब्लॉग संपतोय. अं, किती वेळा संपतोय ब्लॉग?
आता आमचं कुठे बाहेर ना कुठे जाणार आहे?
ठीक आहे, ठीक आहे, काय नाही, काय विषय नाही. ठीक आहे, हा ब्लॉग संपवतो मी आता. आणि बाकी काय नाही, बस या ब्लॉग मध्ये खूप काय बघण्यासारखा होता. कंटेंट स्टार्टिंगलाच भेटलाय, त्या जरा या ब्लॉगला सपोर्ट करा, सगळ्या ब्लॉगला पण सपोर्ट करा.
आम्ही चाललोय जरा बसायला आमचा.